Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने matkichi rassa bhaji. नेहमी आपण मटकी बनवताना आधी मटकी शिजवून घेतो, मग नंतर फोडणी देतो. इथे आपण एका स्टेपमध्ये मटकी बनवणार आहोत, ते सुद्धा कमी मेहनतीत, कमी वेळेत आणि कमी साहित्यात. सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी मटकी घेतली आहे. मटकी मी घरीच भिजवून ठेवली होती आणि घरीच मोड आणले. सकाळी मटकी मी धुवून भिजत घातली, नंतर रात्री कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवली. सकाळी मस्त असे मोड आलेत. आता मटकी बनवण्यासाठी आपण इथे मटकी धुवून घेऊयात आणि त्यासाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे चिरले आहेत. तर थोडा चिरलेला कांदा मी असा 2 भागात करून घेतला, अर्ध्यापेक्षा कमी थोडासा फोडणीसाठी ठेवला आणि त्यासोबतच घेतला वाटण्यासाठी सुक्या खोबऱ्याचे स्लाईस, थोडासा फोडणीसाठी लसणाचे काप, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्याचबरोबर घेतला एक मध्यम आकाराचा टमाटा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला. मटकीही धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता जे आपण वाटण्यासाठीचं साहित्य घेतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. तर इथे मी सुरुवातीला घालते खोबरं, त्यानंतर घालूयात चिरून घेतलेला कांदा आणि चिरलेला टमाटा घालूयात. इथे तुम्ही आले आणि लसूणही वापरू शकता. मी फक्त इथे आलं लसूण मी फोडणीत घालणार आहे. मुठभर कोथिंबीर घालून हे आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे हे छोटंसं वाटण आपलं तयार आहे. टमाट्यामुळे मस्त असं वाटण थोडंसं लालसर दिसतं. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला, यात आवश्यकतेनुसार तेल घालून घेऊयात. तर मी ही मटकी एक 4 माणसांसाठी बनवते. त्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर 1 चमचा एवढे जिरे घातले आणि सोबतच जे आपण लसणाचे काप करून घेतले होते ते फोडणीत घालूया. लसूण थोडासा लालसर झाला की आता घालूया यात 2 चिमूट एवढे हिंग किंवा पाव चमचा हिंग आणि सोबतच कढीपत्त्याची पानं. फोडणी चरचरीत झाली की यात घालूया चिरून घेतलेला कांदा. आपण कांदा वाटणातही वापरला पण असाही फोडणीत मस्त लागते. आपण डबल मटकी शिजवणार नाही आहोत, त्यासाठी वाटण आणि फोडणी परतवून घेऊयात. तर फोडणी चांगली परतल्या गेली, मस्त चरचरीत अशी फोडणी झाली की पाव चमचा हळद घालूयात, मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे परतवून परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया आपण जे टोमॅटो, कांदा, कोथिंबीरचं वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते घालून घेऊयात. इथे आपण पेस्ट घातल्यानंतर गॅस मोठ्या आचेवर करून अजून चांगलं हे परतवून परतवून घ्यायचं आहे.
मस्त असं तेल सुटेपर्यंत हे परतवायचं. याचं प्रमाण कमी होईपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचं. आता तेलही मस्त सुटलं आहे आजूबाजूनी. आता यात घालूया आपण पावडर मसाले. 1.5 चमचा एवढं लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 1.5 चमचा एवढं धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि मस्त पावडर मसाले या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि चांगले असे परतवून परतवून घेऊयात. तर यातील सर्व पाणी आटल्यानंतर कोरडा असा हा मसाला झाला आहे. चांगलं तेलही सुटले. यात मसाले शिजण्यासाठी अजून आपण अगदी थोडंसं पाणी घालूया, 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे, आणि मस्त अजून मसाला आपण पावडर मसाले यात शिजतील असे इथपर्यंत चांगलं हे परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असे तेल सुटले आहे. मसालाही चांगला परतला गेला आहे. आता यात मटकी घालून एकसारखं मोठ्या आचेवर चांगली परतवून परतवून घ्यायची. हा मसाला मस्त मटकीला कोट झाला पाहिजे तितपत हे चांगलं परतवायचं. आता परतल्यानंतर यात घालूया आपण आले लसूणची पेस्ट. आपण फोडणीत लसूण घातला होता. आले जर आपण सुरुवातीलाच घातलं तर मग फार भांड्याला चिकटून बसतं आणि फोडणी चांगली चरचरीत बसत नाही, म्हणून इथे मी थोडंसं आलं जास्त घेतले इथे लसणापेक्षा, कारण आपण लसूणही फोडणीत वापरला आणि आलं लसूण घातल्यानंतर अजून 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घेतलं. आता मंद आच करून यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली म्हणजे मसालाही मस्त मटकीत मुरतो. आणि पुन्हा एकदा हलवून घेऊयात, थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे परतल्यानंतर आता यात घालून घेऊयात गरम पाणी. आणि मसाला वाटून घेतलं होतं त्यातलंही पाणी यात ॲड केलं. जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढी वाढवून घेऊयात, घट्ट पातळ हवी आहे तेवढा रस्सा करून घेतला, एकदा मिक्स करून घेतलं आणि चांगली उकळी आल्यानंतर यात घालूया चवीनुसार मीठ, ढवळून घेऊयात. ही भाजी खायला फार मस्त लागते. आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. कुकरचं झाकण बंद करून एकच शिटी याची करून घेऊयात. तुमच्या कुकरच्या शिट्या जर लवकर होत असतील तर 2 ते 3 शिट्या करा, जर वेळ घेत असतील तर एक शिटीतच मस्त अशी मटकी शिजते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा तवंगा आला आहे मटकीच्या रस्सा भाजीला. एकदा ढवळून घेऊयात. खूप चटकदार अशी ही भाजी होते आणि मस्त झणझणीत अशी लागते खायला. रस्साही मस्त घट्टसर झाला आहे. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात.
आणि गरमागरम मटकीची रस्सा भाजी सर्व करूयात. भातासोबत तर छानच लागते, एकदम मस्त, पण बाजरीच्या भाकरीसोबतही किंवा कुठल्याही भाकरीसोबत मस्तच लागतो. गावरान पद्धतीने झटपट अशी ही मटकीची रस्सा भाजी तयार झाली. फार कमी वेळेत ही मटकी बनते आणि झटपट तयार होते. आवडली असेल गावरान पद्धत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन आणि झटपट रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.